सांगलीत महापूर परिस्थिती निर्माण झालेल्या भागामध्ये काँग्रेस नेत्या श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाने अहोरात्र त्यांचे कार्यकर्ते पूरग्रस्त भागातील नागरिकांना सहकार्य करतात. सांगलीमध्ये पुराचं पाणी आलेल्या भागात मदनभाऊ पाटील युवा मंच यांच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांचं मदतकार्य यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात करण्यात येतं. सूर्यवंशी प्लॉट, मगरमच्छ कॉलनी आदी भागातील लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम युवा मंचच्या वतीने कार्यकर्ते अहोरात्र सहकार्य करतात. या युवा मंचच्या कामाचं परिसरातील नागरिकांकडून व श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांचं कौतुक होतं. यावेळी मदनभाऊ पाटील युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, शीतल लोंढे, अमित लाळगे, प्रवीण निकम, अमोल झांबरे, शशिकांत आवटी, दिनेश आदिल, ज्ञानेश्वर पाटील, सचिन पाटील, राहुल मोरे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते पूरग्रस्तांना सहकार्य करतात. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.